जिल्हा परिषद पुणे माध्यमिक विभाग व पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांचे संयुक्त विद्यमाने शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियान सन 2024-25 अंतर्गत हवेली तालुक्यातील प्रथम क्रमांक प्राप्त महात्मा गांधी विद्यालय, उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे या शाळेची गुरुवार दिनांक 16/1/2025 रोजी जिल्हास्तरीय शाळा तपासणी संपन्न झाली. या प्रसंगी तपासणी पथकातील पथक प्रमुख व इतर सदस्यांचे प्राचार्य माननीय श्री भारत भोसले, उपप्रमुख श्री विलास काशीद, पर्यवेक्षिका सौ संगीता शिर्के, पर्यवेक्षिका सौ चारुशीला हेडाऊ, पर्यवेक्षक श्री दीपक ढवळे तसेच तांत्रिक विभाग प्रमुख श्री अजय पाटील यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. श्री मोहन ताकवले, सहखजिनदार, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ यांनी पथक प्रमुख म्हणून काम पाहिले. तसेच पथकातील सदस्य सुनील गायकवाड, अध्यक्ष, भोर तालुका मुख्याध्यापक संघ, पंढरीनाथ टापरे, सचिव, भोर तालुका मुख्याध्यापक संघ, श्री सुनील थोपटे, सहसचिव, भोर तालुका मुख्याध्यापक संघ, श्री आनंदराव वीर, उपाध्यक्ष, भोर तालुका मुख्याध्यापक संघ, सतीश आटोळे, खजिनदार, भोर तालुका मुख्याध्यापक संघ, श्री प्रदीप वीर, विद्या समिती सचिव, भोर तालुका मुख्याध्यापक संघ, श्री अरविंद जमादार, कार्याध्यक्ष, शिक्षकेतर संघ भोर यांनी शाळेची तपासणी केली.
स्वागतं सुस्वागतं हा मानाचा मुजरा. स्वागतं सुस्वागतं हा मानाचा मुजरा.
यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. त्यांचं कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझं सौख्य सामावलं आहे.
राष्ट्रवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक.
जानेवारी 2025. सूर्योदय सकाळी 7 वाजून 17 मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटे. आजचा सुविचार: परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची एक संधी होय. धन्यवाद.
महादेव गोविंद रानडे पुण्यतिथी 26 जानेवारी 1901. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिन 1681. धन्यवाद.
बातमी क्रमांक 3. मेक इन इंडिया युद्धनौकांनी भारताचे सागरी सामर्थ्य वाढले. धन्यवाद.
कारण त्याला असं सांगण्यात आलं होतं, तू गरुड नाही, तू कोंबडी आहेस. या गोष्टीचे तात्पर्य, आपली क्षमता आणि आपली ओळख ओळखा व त्यानुसार आपल्या जीवनात देखील उंच भरारी घ्या. धन्यवाद.
प्रश्न क्रमांक 4. शिक्षणाचे माहेरघर असे कोणत्या शहराला म्हटले जाते? पुणे. बरोबर उत्तर पुणे. धन्यवाद.
एकदम शांतता, मनाची एकाग्रता.
पंचांग आणि बातमीपत्र, सुविचार, बोधकथा हे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सादर केलं. आणि महत्त्वाची बाब, आपण सर्वांनी या ठिकाणी सुंदर अशी कवायत सादर केली आणि त्यानंतर NCCच्या विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या परेड सादर केली. या सर्व विद्यार्थ्यांचं या पथकाच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं अभिनंदन करतो.
नाही, प्रोसिडिंग केलं तर ना, पण काय काय ते लिहिलेलं अहवाल वगैरे.
हे सगळे आपले ग्रंथालयात जमा करतात. चांगले चांगले जे प्रकल्प आहेत मुलांना उपयोगी पडण्यासाठी सर देतात आणून माझ्याकडे. हिंदी विषयाची आणि समाजशास्त्राची.
Because of that we can't explain, we can't give the alphabetical order to these four words. Four words. And because of that, very firstly, when we can't give the alphabetical order, when the four sentence, four words are given, starts with the same letter.
हे आहेत होमोफोन्स. म्हणजे होमोफोन्स म्हणजे ज्यांचे प्रोनाऊन्सिएशन सेम असतं पण अर्थ आणि स्पेलिंग वेगळं असतात. जसं की बी, बी म्हणजे असणे आणि बी, बी म्हणजे मधमाशी सुद्धा. म्हणजे त्यांचं आता प्रोनाऊन्सिएशन सेमच आहे पण स्पेलिंग आणि अर्थ वेगवेगळे आहे. ह्याला होमोफोन्स असं म्हणतात.
नववीपर्यंतच्या सगळ्या मुलांच्या त्यांच्या इमॅजिनेशननुसार, त्यांच्या कल्पनेनुसार, आपण काही सांगितल्यानुसार टाकाऊ टिकाऊ सामग्री असते. राखी पौर्णिमेला किंवा
छान. कोणती भाषा बोलता तुम्ही? मग आपली मदर टंग कोणती?
कोणती विद्यार्थी आपण? क ग ग गवतातला, हा गणपतीचा, का गणपतीचा? इकडेच का जास्त होतात? आपण सुद्धा झालं पाहिजे. त्यामुळे आपण कधी स्वतःला कमी समजायचं नाही. सर, आम्ही सुद्धा त्या राज्य गुणवत्ता यादीत या वर्षी येणार अशी एक आपली भीष्म प्रतिज्ञा करायची स्वतःची, मनाची, आणि आपल्या सरांचं, मॅडमचं, जगताप सर. काय केला पाहिजे? का कविता पहिलीच दिली ती तुम्हाला? Because you are the teenagers, you are the age group of this 13 to
जिल्हा संघाचा सचिव म्हणून काम केलेले आणि मुख्याध्यापक संघ हा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी प्रयत्नशील असतो. माननीय विश्वस्त अरुण थोरात सर यांनी ही संकल्पना मांडली आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये ही राबवण्यासाठी गेले जून, जुलै, ऑगस्टपासून हे प्रयत्नात होते आणि आपणा सर्वांच्या सहकार्यानं हे अभियान चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेले आहे. आपणा सर्वांना या अभियानाच्या निमित्तानं या पथकाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आपणा सर्वांचं सहकार्याबद्दल धन्यवाद मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुणगान केलं आणि निश्चितच जिल्ह्यामध्ये या शाळेचा क्रमांक यावा अशी माझी अपेक्षा आहे आणि भोर तालुका चांगले चांगले गुण या शाळेला देतील अशा या ठिकाणी आशा बाळगतो. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे एवढं सांगितलं, धावत पळत ते काम लगेच पूर्ण करणं. आमचे सेवक वर्ग देखील त्याच्यामध्ये पाठीमागे राहत नाही. लेखनिक वर्ग असेल, आमचा अध्यापक वर्ग असेल, प्रशासक वर्ग असेल, आणि त्याच्यामुळे हे सर्व सांभाळू शकतो आम्ही. म्हणजे शिस्तीच्या बाबतीत असेल, स्वच्छतेच्या बाबतीत असेल, गुणवत्तेच्या बाबतीत असेल, आम्ही एक त्रिकोण तयार केलेला आहे. एक म्हणजे गुणवत्ता वाढ, दुसरी म्हणजे स्वच्छता आणि तिसरी म्हणजे शिस्त.
जामदार सर, कार्याध्यक्ष, शिक्षकेतर संघ भोर, माननीय श्री सुनीलजी थोपटे सर, माननीय श्री आनंदरावजी वीर, माननीय श्री सुधीरजी आठवळे साहेब, माननीय श्री प्रदीपजी वीर यांचे मनापासून आभार.